आपल्या उंचीपेक्षा सुद्धा कमी बोलणं हे एकूणच राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणून भूषणावह नाही. आपली लायकी काय, आपली पात्रता काय?
शरद पवारांचं वय 83 झालं तरी त्यांना स्वतःच्या जातीला न्याय देता आला नाही. ते आता लावालाव्या करत फिरत आहेत. पवार या वयातही महाराष्ट्र शांत सलोखा निर्माण व्हावा यासाठी प्रयत्नशील नाहीत. जाती जातीत भेद निर्माण करतायत. 4 वेळा मुख्यमंत्री असताना, केंद्रात मंत्री असताना त्यांनी आरक्षणाची टक्केवारी वाढवली नाही आणि आता वाढवू म्हणतात. ही भांडणं तुम्हाला अभिप्रेत आहेत का? पुतळा पडला त्यापेक्षा चांगला देखणा पुतळा आपण तयार करूया असं बोलला असता तर तुमची कीर्ती वाढली असती. sharad pawar, तुमची प्रत्येक कृती संशयास्पद आहे, अशा शब्दात नारायण राणे यांनी थेट sharad pawar यांच्यावर हल्ला चढवला.
आता sharad pawar या वयातही महाराष्ट्र शांत सलोखा निर्माण व्हावा यासाठी प्रयत्नशील नाही. आजही लावणलावी करतायत. sharad pawar, तुमची प्रत्येक कृती संशयास्पद आहे. त्यासारख्यांना सांगायला नाही, थांबा, वाद नको, बसूया आपण, चला पुतळा परत बसूया, मी तुम्हाला चांगला आर्टिस्ट देतो, माझ्या ओळखीचा जुना जाण. बोला ना, कोण नाही म्हणणार आहे. पण पेट्रोल टाकूनच ठेवायचं आणि काडी घेऊन फिरायचं, याला कोण?
आता यावर राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून जशास तसं प्रत्युत्तर आलंय. आपली लायकी काय, आपली पात्रता काय, उंची कमी असणाऱ्यांनी आपल्या उंचीपेक्षा कमी बोलणं हे भूषणावह नाही असं म्हणत prashant jagtap यांनी नारायण राणे यांचा समाचार घेतलाय.
मुळात पवार साहेबांच्यावर टीका करण्याची लायकी आणि पात्रता ही राणे कुटुंबाकडे नाही, असा माझा थेट या ठिकाणी त्यांना सल्ला आहे. हे होत असताना कुठेतरी आता राणे कुटुंबियांनी आणि त्यांच्या आप्तेष्टांनी नारायण राणेंच्या स्वास्थ्याची आणि त्यांच्या दोन्ही मुलांच्या मानसिक संतुलनाची काळजी घेणं गरजेचं आहे. चांगला मानसोपचार तज्ज्ञाकडून त्यांचा इलाज होणं खूप गरजेचं आहे. आपल्या उंचीपेक्षा सुद्धा कमी बोलणं हे एकूणच राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणून भूषणावह नाही. आपली लायकी काय, आपली पात्रता काय, या सगळ्या गोष्टीचं आत्मचिंतन नक्की करावं.